सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी प्रियंका भाग्यश्री ज्ञानोबा मुंडे, वर्ग सहावा, टाइम्स पब्लिक स्कूल, उदगीर. आज मी तुम्हाला माझे बाबा या विषयावर थोडक्यात माहिती सांगणार आहे. माझे बाबा मला खूप आवडतात. ते खूप शिस्तप्रिय आहेत आणि तेवढेच प्रेमळ सुद्धा आहेत. माझ्या बाबांचे नाव Dr.Dnyanoba Mundhe आहे. ते सकाळी लवकर उठतात, कामावर जातात आणि ते आपले सर्व कामे वेळेवर पूर्ण करतात. ते जितके शिस्तप्रिय आहेत तेवढेच कष्टाळू आणि नम्र सुद्धा आहेत. व माझे बाबा म्हणजे माझ्या जीवनातील एक आधारस्तंभ आहेत. वडील म्हणजे समुद्रातलं जहाज असतं. वडील म्हणजे समुद्रातलं जहाज असतं. खंबीर आधाराचं दुसरं नाव असतं. खंबीर आधाराचं दुसरं नाव असतं. बाप या शब्दात जणू सारं विश्व सामावलेलं आहे. बाप म्हणजे आपल्या लेकरांचं आयुष्य सुंदर बनवण्यासाठी, सुखी बनवण्यासाठी दिवस ना रात्र कष्ट करतो. तो फक्त आणि फक्त बापच असतो. तो फक्त आणि फक्त बापच असतो. पृथ्वीपेक्षा श्रेष्ठ आई आहे, स्वर्गापेक्षा उंच वडील आहेत. विसरा सर्वांना, पण आई वडिलांना विसरू नका. ज्या आई वडिलांनी जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, त्याच आई वडिलांना आज आम्ही वृद्धाश्रमात पाठवतोय. किती वेदना होत असतील त्या आई वडिलांना. ज्या आई वडिलांनी अमृत पाजले त्यांना विष पाजू नका. कोटी रुपये कमवत असाल पण आई वडिलांपेक्षा जास्त नाही. जगातील सर्व गुन्हे माफ करणारे न्यायालय म्हणजे आई वडिलांचे हृदय होय, आई वडिलांचे हृदय होय. बाबा हा शब्द उच्चारताच आपल्या डोळ्यासमोर कणखर व्यक्तिमत्व उभं राहतं. जितकी आई सर्वांना प्रिय असते तितकेच बाबाही सर्वांना प्रिय असतात. न बोलता प्रेम करतो, न सांगता आधार देतो, न थकता कष्ट करतो. तो फक्त आणि फक्त बापच असतो. तो फक्त आणि फक्त बापच असतो. चटका बसला, फटका बसला, ठेस लागली तर आई हा शब्द आठवतो. परंतु एखादी वेळेस रस्ता क्रॉस करताना एखादी ट्रक अचानक जवळ येऊन ब्रेक लावते तेव्हा बापरे हा शब्द तोंडातून बाहेर पडतो. कारण छोट्या प्रसंगी आई आठवते, पण मोठ्या प्रसंगी बापच आठवतो. मोठ्या प्रसंगी बापच आठवतो. गरीब असो की श्रीमंत, तो आपल्या मुलीसाठी राजाच असतो. तो आपल्या मुलीसाठी राजाच असतो. आईने बनवलं, बाबांनी घडवलं. आईने शब्दाची ओळख करून दिली, बाबांनी शब्दाचा अर्थ सांगितला. आईने वृत्ती शिकवली, बाबांनी भक्ती शिकवली. त्यांच्याच या प्रयत्नामुळे यश माझ्या हाती आले, म्हणूनच माझी ओळख आहे. करणार कशी कविता कोण तो त्यात मावत नाही. करणार कशी कविता कोण तो त्यात मावत नाही. चार ओळीमध्ये सांगण्यासारखा बाप तर एवढा छोटा नाही, बाप तर एवढा छोटा नाही. खिसा रिकामा असला तरी नाही कधी म्हणाले नाहीत, माझ्या बापा एवढा श्रीमंत आजपर्यंत मी कोणी पाहिला नाही. माझ्या बापा एवढा श्रीमंत आजपर्यंत मी कोणी पाहिला नाही. या ठिकाणी मला चार ओळी म्हणावंसं वाटतं. कोणी म्हणतं माझा बाप आमदार आहे, कोणी म्हणतं माझा बाप खासदार आहे, परंतु मी तुम्हाला शेवटपर्यंत सांगते की माझा बाप आमदार नाही ना खासदार नाही, माझा बाप इमानदार आहे, माझा बाप इमानदार आहे.
अगर दोस्तों, बाप है तो किसी का डर नहीं, अगर बाप नहीं तो दुश्मनों का सबर नहीं, अगर बाप है तो हर तमन्ना पूरी है, अगर बाप नहीं तो हर ख्वाहिश अधूरी है, हर ख्वाहिश अधूरी है. माझ्या बापाचे वर्णन करण्यासाठी या पृथ्वीचा कागद करून, समुद्राची शाई करून, आकाशरूपी पेन्सिलने किती लिहिलं तर माझ्या बापाचे वर्णन संपणार नाही. घार हिंडे आकाशी पर चित्त त्यांचे पिलापाशी, तसेच माझ्या बापाचे चित्त माझ्या मध्येच गुंतलेले असते. जाता जाता एवढंच म्हणेल, मैं गरीब हूँ इसका मुझे गम नहीं, मैं गरीब हूँ इसका मुझे गम नहीं, निर्धन हुआ तो क्या हुआ, इज्जत तो मेरी कम नहीं, इज्जत तो मेरी कम नहीं. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत.